रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णेच्या किल्ल्यावर वसलेली दुर्गयात्री म्हणजे सुवर्णगडाचे रक्षण करणारे तीन kille. त्या गड शृंखलामध्ये विस्ताराने खूप असा मोठा हा गड. कोणता आहे गड? चला माहिती घेऊया. goa killa. समुद्र किनाऱ्यावर उभा असलेला हा killa समुद्रातील शत्रूंच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी हा killa बांधला होता. सुवर्णगडाचे सोबती म्हणजे कनकदुर्ग आणि फतेदुर्ग. पण goa किल्ल्यावर अवशेष पाहण्यासारखे आहे. आजही गडावर ब्रिटिशकालीन खानाखुणा दिसतात. असे म्हणतात या गडावर ब्रिटिश अधिकाऱ्याचे घर होते. शिवाय एकोणसत्तर तोफा आणि एकोणीस शिपाई होते. पण सध्या तिथे काहीच नाही. या गडावर सुवर्णदुर्गाचे होणारे दर्शन वेड लावणारे आहे. या गडाच्या तटबंदी आजही इतिहासाच्या कथा सांगतात. हर्णेच्या किनाऱ्यावर फिरताना नक्की या किल्ल्याला भेट द्या आणि अजून माहितीपूर्ण.